नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, स्लॅब गोल असेल तर square feet कसे काढायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही सिव्हिल इंजिनिअरचे विद्यार्थी असाल किंवा तुम्ही सिव्हिल कन्स्ट्रक्शनमध्ये असाल, तुम्ही ठेकेदार असाल किंवा तुम्ही मिस्त्री असाल किंवा कन्स्ट्रक्शनमध्ये तुम्ही कामगार असाल, सर्वांसाठीच आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. कारण मित्रांनो, बरेचसे मिस्त्री, बरेचसे ठेकेदार किंवा बरेचसे कामगार यांना जमत नाही की स्लॅब जर गोल असेल तर square feet कसे काढायचे. आजचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला मित्रांनो, तुम्हाला 100% समजणार आहे की स्लॅब गोल असेल तर square feet कसे काढायचे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, समजा उदाहरणासाठी तुम्हाला एक गोल दाखवलेला आहे, म्हणजे एक वर्तुळ दाखवलेला आहे. समजा अशा प्रकारचा स्लॅबच आहे. समजा उदाहरणासाठी या स्लॅबच्या केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत 10 फूट अंतर आहे. मित्रांनो, तुम्हाला स्लॅब जर गोल असेल आणि त्या गोल स्लॅबचं जर square feet काढायचं असेल तर तुम्हाला एक अंतर माहिती असणं गरजेचं आहे. ते अंतर कोणतं की केंद्रबिंदूपासून किती अंतर आहे हे अंतर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. समजा तुम्हाला टोटल जर वर्तुळाच्या या कोपऱ्यापासून जे या कोपऱ्यापर्यंत अंतर माहिती असेल तर त्या अंतराचं तुम्ही सेंटर करू शकता. सेंटर केल्यानंतर तुम्हाला केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे हे समजेल मित्रांनो. आता या वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत 10 फूट अंतर आहे. आता या अंतराला तुम्ही आर ची किंमत म्हणू शकता किंवा त्रिज्येची किंमत म्हणू शकता. समजलं मित्रांनो? तुम्हाला वर्तुळाचं किंवा गोलचं जर square feet काढायचं असेल तर केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे हे अंतर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, या वर्तुळाचा आपण square feet काढूया. मित्रांनो, वर्तुळाचं square feet काढण्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. सूत्र मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. वर्तुळासाठी हे सूत्र वापरले जाते. हे बघा सूत्र मित्रांनो, सूत्र आहे पाय आर वर्ग. वर्तुळासाठी हे सूत्र वापरले जाते. आता पाय म्हणजे काय मित्रांनो? पायची किंमत फिक्स असते 3.14, यात काय बदल होत नाही मित्रांनो. किती किंमत असते पायची? 3.14. आणि आरची किंमत कोणती आहे? आरची किंमत म्हणजे या वर्तुळाच्या जे केंद्रबिंदूपासून जे कोपऱ्यापर्यंत अंतर आहे याला आरची किंमत म्हणतात किंवा त्रिज्येची किंमत म्हणतात. समजलं मित्रांनो? आणि वर्ग काय मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता गणित कशा प्रकारे करायचं आहे. तुम्हाला सूत्र समजलं, वर्तुळासाठी पाय आर वर्ग. आता मित्रांनो गणित कसे करायचं आहे व्यवस्थित लक्ष द्या. आता पायची किंमत किती असते?
पायची किंमत फिक्स असते 3.14, ते तुम्हाला टाकायचे आहे. आरची किंमत किती आहे, केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत अंतर किती आहे, 10 फूट आहे, ते तुम्हाला टाकायचे आहे. त्याचा दोनदा वर्ग करायचा आहे, म्हणजे दोनदा गुणाकार करायचा, सिंपल. म्हणजे काय करायचे तुम्हाला, 3.14 गुणिले 10 गुणिले 10 या तिन्हीचा जर गुणाकार केला तर मित्रांनो या वर्तुळाचा आपल्याला स्क्वेअर फूट मिळणार आहे. आता किती उत्तर येणार आहे जर गुणाकार केला तर मित्रांनो 314 स्क्वेअर फूट येणार आहे. म्हणजे या वर्तुळाचं स्क्वेअर फूट किती आलेलं आहे, 314 स्क्वेअर फूट आलेला आहे. समजलं मित्रांनो? अशा प्रकारे वर्तुळ किती जरी मोठा असेल, तुम्हाला जर केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे एवढं जर अंतर माहिती असेल ना मित्रांनो, तरी तुम्ही या सूत्रानुसार मित्रांनो त्या वर्तुळाचं किंवा त्या गोलचं तुम्ही स्क्वेअर फूट काढू शकणार आहेत. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपले चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.